हाय गाईस,
आम्ही आम्ही रानात आलेलो आहे.
आहे दोघी जणी फक्त.
आम्ही दोघी जण आलो नाही. माझा भाऊ पण आले, माझे पप्पा पण आले, माझी मैत्रीण आली आणि मी आले.
बस.
आणि चार जण चालू आहे. फक्त आम्ही बॅग घेऊन आलोय संगट.
आम्ही शाळेतून येत आहात. आम्हाला असं वाटलं की आम्ही रानात जावं, मग आम्ही आलो रानात.
आम्ही रानात चालणार. माझे पप्पा आलते घ्यायला म्हणून आम्ही रानात आलो
म्हणून आलो. दक्ष बोलला की त्याला लई इच्छा होती रानात जायची, म्हणून दप्तर घेऊन आला तो.
दप्तर घेऊन. हा, आमच्या तिघांचे दप्तर आहे.
आम्ही सगळे दप दप्तर हा डबे पण आहे. आता आम्ही डबा खाऊनच व्हिडिओ काढतोय.
हा, आणि आजचा
तर तुम्ही बघू शकताय रान. तर रानाचं काय नियोजन तर तुम्ही बघू शकता.
म्हणजे
म्हणजे तुम्हाला जर बघायचं असेल रान तर तुम्ही बघू शकता कसं आहे.
अरे आता नाही थांबा.
बाजरीचं रान आहे, सगळं बाजरी आहे.
आता आम्ही रानात आलेलो आहे. तिथे एक बाबा आहे ना, ते
त्याची गाय आहे ना खूप आहे ना आमचं रानातलं, ती गहू खात होती,
खात आहे म्हणून त्याच्या म्हणून आम्ही तिथं माझा पप्पा भांडायला गेलाय. आणि ते काका बोलतात मी तू आम्ही तुमच्या वरकीचे आहे. वरकीचे असू दे पण पण गाया कशाला खायच्या, कशाला खायचं असतं, फुकाटे फाकट कशाला भांडणं काढायची.
गाय खात बाजरी खातात.
आणि
हो का ते आले आता. तर बघ तुम्हाला बघू शकताय तुम्ही, ते खूप लांब आहेत म्हणून आम्ही दाखवत नाही. तिथून आम्ही इथं लांब पथवर चलत आलो. हो का गाडी पशी आलो आता आम्ही.
हा मग आम्ही जाणार आहे तीस साईड, म्हणजे तिथं आमचं देऊळ आहे ना, मग तिथून पाय पाय पळून येणार, मग घरी जाणार.
तिथं एक देव तिथं, तर बघू शकता आमचं रान. दाखव तिकडं त्या कॅमेरा.
हो का, हे आहे हे आहे आमचं रान.
बाजरी
आता जर दोन मिनटं टॉप करून घे. आणि आता चालू केलेला आहे मी यो ब्लॉग.
थांब ना.
हो का, हे आहे आमचं रान.
तो का दक्ष चलतोय तिथून.
तिथं आता बघितलं ना तुम्ही
तो का गाय आमच्याकडेच येते आता.
ते गायची ते गाय इथं
तो का ते सगळी बाजरी खाते. दुसरे दुसरी पण तो का तिकडे लय मोठ्या गाया आहेत.
ते तिथं जंग आमचं रान कुठपर्यंत आहे, त्या जंगलापर्यंत, त्या त्या जंगलापर्यंत ते कोपऱ्यापासून त्या बोर्डापर्यंत, ते कोपऱ्यापासून आणि त्या कोपऱ्यापासून ते त्या कोपऱ्यापासून ते त्या कोपऱ्यापासून ते आमचं
तो का डिलीट कर व्हिडिओ.
आमचं रान. पप्पा आपलं रान किती एकर आहे? आमचं रान आहे तीस एकर.
आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. चलो आलेलो आहे. आणि ही बघती तिकडं, मग ही का बघती. आणि आम्ही चाललोय घरी. आणि माझा भाऊ आलेला आता आता भेटला, गाडीचा आवाज ऐकला आणि आला. चला आता आपण चाललोय घरी. पप्पा त्या मंदिराकडे न्या.
अप्पा दुकानापासून थांबवायचं.
हा दुकानापाशी थांबवायचं. अं,
हा दुकानापाशी थांबवायचे.
दुकानापाशी दप्तर
कसला दप्तर लागतात
घ्या की घ्यायचं का म्हणून ना आपल्याला लागताना घरी गेल्यावर ठेवायला न मी सांगन ना तुला.
पण आमच्याकडे पैसे नाही दप्तर घ्यायला. आता इथला जर वाटून झालं
तू दुकानात पोचलं ना, तुझ्याकडे ती दप्तर आहे आणि माझ्याकडे ती दप्तर आहे ना, ती घ्यायला बोलते म्हातारे. आणि आम्ही आला आता आम्ही आलो दुसऱ्या साईडकडे म्हणजे. आणि तो कोणतरी पतंग उडवत होत, आम्ही उडवत होत. आम्ही आम्ही आलतो ना पतंग घेऊन, सुट्टी होती तेव्हा. आणि आणि पाय पडून घातलेले आहे आम्ही. आता आम्ही चाललोय रानाकडे.
रानात चाललंय.
रानाकडे रानातच आहे. आता आम्ही चाललोय घराकडे, घरी. एकच सेम झालंच ना. आता आजचा ब्लॉग इथं संपत आहे. बाय.